नमस्कार मित्रांनो, 2019-20 पासून 11वीच्या आणि 12वीच्या अर्थशास्त्राच्या अभ्यासक्रमामध्ये बदल झाला आणि त्यानंतर अभ्यासक्रमाबरोबरच प्रश्नांचं स्वरूपही बदललं. आता हे बदललेल्या स्वरूपानुसार प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची, उत्तरपत्रिका कशी असली पाहिजे या संदर्भात बोर्डाकडून काही सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्या सूचनांच्या संदर्भामध्ये ऑलरेडी आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे की बोर्डाला अपेक्षित उत्तरं कशी आहेत आणि ती कशी लिहिली पाहिजे. आज आपण प्रत्यक्षात बोर्डाच्या अपेक्षेप्रमाणे उत्तरपत्रिका कशी लिहायची याची माहिती पाहूयात. ही उत्तरपत्रिका, ही माहिती इयत्ता 11वी आणि इयत्ता 12वी अशा दोन्ही वर्गांसाठी महत्त्वाची आहे. दोन्ही वर्गांनी याच प्रकारे आपल्या उत्तरपत्रिका लिहिल्या पाहिजेत. एक आपण प्रश्नपत्रिका ह्या ठिकाणी अभ्यासाला घेतलेली आहे, त्या अभ्यासाबरोबरच आपण ही उत्तरपत्रिका सोडूयात आणि समजून घेऊयात की बोर्डाची देखील उत्तरपत्रिका आपल्याला कशा पद्धतीने सोडवायची. पहा, प्रश्न पहिला जो आपण सोडवायला घेणार आहात तो प्रश्न पहिला सोडवताना बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेच्या वेळेस तुमच्या ह्या ठिकाणी क्वेश्चनचा क्यू टाईप केलेला असतो. या ठिकाणी रिकामी जागा असते, तिथं फक्त तुम्हाला क्वेश्चनचा नंबर टाकायचा असतो. त्यामुळे कुठलाही नवीन प्रश्न, प्रश्न पहिला दुसरा असा जो कुठलाही प्रश्न असेल तो नेहमी नवीन पानावरती सुरू होतो, कारण क्यू हा जो क्यू आहे क्वेश्चनचा तो इतरत्र पेजवरती कुठंच नसतो. त्यामुळे तुमचा हा पहिला प्रश्न सपोज अर्ध्याच पानावरती संपला तर दुसरा प्रश्न सुरू करताना तुम्हाला क्यू टाकून इथं 2 नंबर लिहून चालणार नाही. नवीन पेज घ्या पुढचं, त्याच्यावरती क्यू आहे त्याच्या समोर 2 नंबर टाका, म्हणून नवीन प्रश्न नवीन पानावर जाईल. पण पहिल्या प्रश्नातले उपप्रश्न असतील तर ते मात्र तुम्हाला दुसरीकडे लिहिण्याची गरज नाही. आता तुम्ही आतापर्यंत तुम्हाला खूप शिक्षकांनी वगैरे सांगितलं असेल की बाळांनो ह्या ठिकाणी 3-3 रेषा मारा, ह्या ठिकाणी शेवटी एक रेष मारा, तर असं काही करण्याची गरज नाही. पहा, मी ह्या ठिकाणी फक्त हा जो समासाची एक रेषा होती ना त्याच्या बरोबर मध्यभागी एक रेषा मारलेली आहे, जिथं क्यू आणि क्वेश्चन नंबर लिहिण्यासाठी जागाचा इथं बॉक्स होता त्याच्या खाली एक रेष मारायची आणि शेवटी एक रेष मारायची. फक्त एवढ्याच रेषांची आपल्याला प्रश्नपत्रिकेत गरज आहे. का गरज आहे पहा, मी आता या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. क्वेश्चन 1 ह्या ठिकाणी लिहिला, त्याच्यातला सपोज अ हा उपप्रश्न तुम्ही सोडवणार आहात तर हा उपप्रश्न इथं लिहायचा.
या अ मध्ये आपल्याला 5 प्रश्न दिले असतील तर मग त्यामधला आपण जो पहिला सोडवायला घेणार आहोत त्याचा नंबर इथं लिहायचा. म्हणजे प्रश्न पहिला इथं येणार आहे, त्यामध्ये अ प्रश्न इथे येणार आहे आणि अ मधला जे काही तुम्ही 1 2 सोडवणार आहे ते इथे येणार आहेत. मग बाकीचे तुम्हाला आणखी एक कॉलमची गरज पडत नाही. पूर्वी जेव्हा असे क्यू छापून येत नव्हते त्यावेळेस क्वेश्चन टाकण्यासाठी आपल्याला एक क्वेश्चनचा नंबर इथं 1, त्याच्यातला अ आणि मग त्याच्यातला 1, यासाठी आपल्याला 3 कॉलमची गरज होती. आता मात्र तशी गरज राहिलेली नाही, फक्त एवढेच कॉलम करा. मी इथं व्यवस्थित question peper सोडून दाखवतोय तुम्हाला, ती समजून घ्या, लक्षात घ्या आणि नंतर ही प्रश्नपत्रिका आपणही अशाच पद्धतीने सराव करून बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेत सोडवायची. पहा, पहिला प्रश्न आपल्याला दिलेला आहे, योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. मग असा जो प्रश्न आहे योग्य पर्याय निवडून पूर्ण करण्यासंदर्भातील प्रश्न, तर हा प्रश्न तुम्ही कसा सोडवणार आहेत? तर बोर्डाने सांगितलंय तुम्हाला जो पर्याय दिलेला आहे त्या पर्यायाच्या संदर्भात पहिला प्रश्न तुम्ही सोडवायला घेतला ना, त्याचा प्रश्न लिहू नका वगैरे काहीच करू नका, ती करण्याची गरज नाही, ती लिहिण्याची गरज या ठिकाणी नाही. मग आता आपल्याला गरज कशाची आहे? तर गरज आहे आपल्याला फक्त आणि फक्त ह्या ठिकाणी जो प्रश्न सोडवायला घेतलाय त्याचा नंबर टाकण्याची आणि त्याच्या पुढं त्याचं उत्तर लिहिण्याची. मग आता हे उत्तर कसं लिहायचं आहे ही माहिती आपल्याला बोर्डाने सांगितली की ह्या ठिकाणी 4 पर्याय दिले जातात, तर इथं लिहिताना पर्याय ड असं लिहा, पर्याय अ असता तर पर्याय अ असं लिहिलं पाहिजे. पर्याय शब्द लिहून त्याचा क्रमांक लिहून तो पर्यायाचा कुठला भाग आहे तो या ठिकाणी तुम्ही लिहिला पाहिजे. ठीक आहे, म्हणजेच पर्याय ड मागणीचा संकोच असं ह्या ठिकाणी उत्तर तुमचं येणार आहे. पहिल्याचं ड उत्तर आहे म्हणून पहिल्याचं ड उत्तर, नंतर एक रेष मारायची आहे, दुसरा प्रश्न आपण लिहायला घ्यायचा आहे. एक ओळ सोडून द्या, एक रेष मारली ना तुम्ही या ठिकाणी तर ही रेष पूर्ण पेजभर मारू नका, कारण अ प्रश्न संपलेलाच नाहीये. जिथं अ प्रश्न संपेल तेव्हा पुढे जा. आता हा एक आकडा संपलेला आहे म्हणून यापर्यंतच यायचे, नंतर 2 आकडा टाकायचा. दुसऱ्या प्रश्नाचा पर्याय कुठला बरोबर आहे? पर्याय डच बरोबर आहे. काय आहे पर्याय ड? तो पण लिहायचा. असं उत्तर तुमचं असलं पाहिजे. परीक्षेला, वार्षिक परीक्षेला 12वीची प्रश्नपत्रिका सोडत असू द्यात किंवा 11वीची सोडत असू द्यात, अशाच पद्धतीने उत्तरं तुमची असली पाहिजे. तिसऱ्याचं पर्याय क आहे, पर्याय क आहे घटक किंमत, ती पण लिहायची. पर्याय क बरोबर आहे घटक किंमत. चौथा प्रश्न आहे पर्याय क, त्यामध्ये देखील बरोबर आहे जीवनावश्यक.
पूर्ण पर्यायाचं नाव आणि त्याचं उत्तर देखील तुमचं असलं पाहिजे. पर्याय अ वाढते. इथं तुमचा प्रश्न संपला. आता मी सांगितलं होतं तुम्हाला की अशा पद्धतीने इथं काय करा, तुम्ही पूर्ण पेजमध्ये रेष मारून हा प्रश्न संपला दाखवा. अ इथं सुरू झालाय तर याची रेषच नाही आहे, या ठिकाणी रेषा येऊन पूर्ण झाल्यात म्हणजे अ प्रश्न असा तुमचा कंप्लीट होणार आहे. वार्षिक परीक्षेला देखील तुमची उत्तरपत्रिका अशीच असली पाहिजे. ठीक आहे, की तुम्ही दोन पेन वापरू शकताय परीक्षेमध्ये, काही प्रॉब्लेम नाही. मी 5-6 वर्ष विद्यार्थ्यांना सांगतोय, विद्यार्थी वापरतायत, कोणालाही प्रॉब्लेम आलेला नाही. दोन पेन वापरता येतात, पॉईंटसाठी एक वेगळा पेन, उत्तरांसाठी एक वेगळा पेन. मी क्रमांकासाठी वेगळा आणि इथं वेगळा पेन वापरलेला आहे, म्हणून पाहायला उत्तर व्यवस्थित वाटतात. आता ब आकडा सोडवायला घेतलाय म्हणून ह्या अ ब च्या कॉलममध्ये मी ब आकडा टाकेल आणि ब मधले प्रश्न सोडवायला घेईन. ब मधला पहिला प्रश्न घेतलाय, पहिला आकडा टाकलाय. इथं आपल्याला ब मध्ये दिलं होतं सहसंबंध पूर्ण करा. तर सहसंबंध पूर्ण करायची उत्तर कशी लिहिणार आहात? पूर्ण तुम्हाला वाक्य लिहिण्याची गरज नाही, बोर्डने सांगितलेलं आहे की पूर्ण तुम्ही सहसंबंधातले घटक लिहिण्याची गरज नाही. जिथं रिकामी जागा होती, जिथं बॉक्स केलेला होता त्या बॉक्सच्या जागेवरती तुमचं उत्तर काय असेल ते उत्तर फक्त इथं अपेक्षित आहे, एवढं लिहिलं तरी चालेल. म्हणून पहिल्या सहसंबंधाचं उत्तर ज्ञानोपयोगिता आहे म्हणून मी ज्ञानोपयोगिता लिहिले. दुसरा प्रश्न सोडवायला घेतला, एक रेष मारलेली आहे, पुन्हा पहा. नंतर दुसरा प्रश्न सोडवायला घेतला आहे, दुसऱ्या प्रश्नाच्या सहसंबंधाचं उत्तर आहे सूक्ष्म अर्थशास्त्र, मग मी त्या ह्या ठिकाणी लिहिलेलं आहे. असंच पुढचा प्रश्न मी ह्या ठिकाणी घेतोय, तिसऱ्याचं उत्तर काय आहे, खाली येणारा ते लिहिलेलं आहे, एक रेष मारतोय. पुन्हा पुढचा प्रश्न सोडवायला घेईल. पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे किंमत करता, तो प्रश्न सोडून झाला, एक रेष मारणार आहे. डायरेक्ट या ठिकाणी पर्याय लिहायचे तुम्हाला, बाकी उत्तरच लिहायचे डायरेक्ट, काही लिहिण्याची गरज नाहीये. इथं आपला हा प्रश्न पूर्ण झाला, दोन रेषा मारायच्या आहे म्हणजे प्रश्न कंप्लीट झालेला समजतो. आता ही सहामाही परीक्षेची प्रश्नपत्रिका असल्याने दोनच उपप्रश्न ह्या पहिल्या प्रश्नात होते, वार्षिक परीक्षेला तुमचे 4 असणार आहेत. ओके, अशा पद्धतीने पुढचा क आकडा ह्या ठिकाणी येईल, नंतर ड आकडा पुढं अशाच पद्धतीने सोडवत जायचा आहे. या प्रश्नपत्रिकेमध्ये पहा, ब आकड्यात 5 दिले होते, 5 सोडवलेत, म्हणून इथं आता मी प्रश्न संपलेला आहे, पुढचा मी दुसरा प्रश्न सोडवायला घेतोय. मग क्वेश्चन 2 इथं लिहू का? नाही, इथं लिहून चालणार नाही. क्वेश्चन 2 आपल्याला पुढच्या पेजवरती सोडवायचा आहे, क्वेश्चन 2. ओके, इथं मला क्वेश्चन 2 लिहायला लागेल. 2 मध्ये पुन्हा अ आकडा आहे तर मी अ या ठिकाणी लिहिला आहे आणि त्यामध्ये सांगितलंय खालील उदाहरणांच्या आधारे संकल्पना ओळखून स्पष्ट करा, कोणत्याही 2 3 दिलेले आहेत, 2च सोडवायचे आहेत.
मग समजा मला पहिल्याचं उत्तर येतंय तर मी या ठिकाणी पहिला क्रमांक टाकेन आणि उत्तर लिहायला सुरुवात करेन, प्रश्न लिहिण्याची गरज नाही. आता उत्तर कसं लिहिणार, संकल्पना ओळखायची आहे ना, म्हणून संकल्पना मी नाव टाकलं आणि त्याच्या पुढे मी ओळखलेली संकल्पना लिहिलेली आहे. असंच तुम्ही पण करायचं आहे, संकल्पना नाव टाका आणि पुढं ती संकल्पना लिहा. नंतर स्पष्टीकरण नाव टाकायचं आहे, स्पष्टीकरण पण आपल्याला करावं लागतं. स्पष्टीकरण ह्या ठिकाणी अशा पद्धतीने करायचं. ऑलरेडी आता मी उत्तरं सांगत नाही तुम्हाला, उत्तर आपण ऑलरेडी ह्या प्रश्नांची अभ्यासलेलीच आहे, सविस्तर त्याचे प्रश्न आपण अभ्यासलेलेच आहेत. आता फक्त समजून घ्या की लिहायचं कसं आहे आपल्याला. स्पष्टीकरणामध्ये पहिलं स्पष्टीकरण ह्या ठिकाणी केलं, दुसरा पण मी पॉईंट टाकतो इथं, म्हणून दुसरा नंबर टाकून हे माहिती त्याची लिहितोय. नंबर टाकल्याने काय होतं, चेक करणाऱ्याला कळतं की तुम्ही किती मुद्दे त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत आणि मग तुम्हाला 2 मार्क असतील तर 2 मार्क मिळायला इथं काही हरकत नाही आणि चेक करणाऱ्याला देखील 2 मार्क तुम्हाला द्यावे लागतात. ओके, तसं पाहिलं तर संकल्पनेला 1 मार्क आहे आणि ह्या स्पष्टीकरणाला 1 मार्क आहे. पण आपण थोडंसं एक्स्ट्रा एक वाक्य लिहिलं तर काही फरक पडत नाही, फारसा वेळ वाया जात नाही त्यामध्ये आणि आपलं इम्प्रेशन समोरच्यावरती पडतं. म्हणून असे थोडेसे इम्प्रुव्हमेंट आपण आपल्या पद्धतीने देखील उत्तरामध्ये स्वतः करायला शिकलं पाहिजे. इथं माझा पहिला प्रश्न झाला, मी रेष मारलेली आहे. दुसरा प्रश्न आहे, इथंच सोडवायला घ्यायचे, दुसऱ्या पानावर जाण्याची गरज नाही, कारण अ मधला आपण आता एक एक प्रश्न सोडवतोय. मला दुसरा पण प्रश्न येतोय, दुसऱ्या प्रश्नाची संकल्पना मी ओळखली, ती लिहिलेली आहे. स्पष्टीकरणासाठी मी वेगळे पेन वापरले पहा, या मुद्द्यांसाठी वेगळे पेन वापरा आणि स्पष्टीकरणाला वेगळे पेन वापरा, काही प्रॉब्लेम होत नाही. पण असं नका करू की अर्धा पेपर तुम्ही निळ्या पेनने आणि पुढचा अर्धा पेपर काळ्या पेनने, त्याला म्हणतात वेगळे 2 पेन वापरणे. असे 2 पेन वापरायचे नाहीत. सुरुवातीपासून मुद्द्यांना वेगळं आणि स्पष्टीकरणाला वेगळे असेल तर काही प्रॉब्लेम येत नाही. मी पहिला मुद्दा घेतला आणि नंतर पुन्हा दुसरा मुद्दा देखील या ठिकाणी स्पष्ट केला. ओके, संकल्पना मी ओळखल्या, दोनच प्रश्न सोडवायचे होते, पण ह्या ठिकाणी काही विद्यार्थ्यांना तिसरा प्रश्न जर येत असेल आणि दुसरा येत नसेल किंवा एखादा दुसरा येत नसेल तर त्यांच्यासाठी मी उत्तर म्हणून फक्त दाखवतोय. आता तुम्हाला तिसराही प्रश्न मी अशा पद्धतीने या ठिकाणी सोडवलेला आहे. तुम्ही स्क्रीनशॉट काढून उत्तरं देखील पाहू शकता, मी इथंच उत्तरं सांगत नाही तुम्हाला. ओके, इथं तुमचा अ आकडा पूर्ण झालेला आहे, म्हणून या ठिकाणी अशा पद्धतीने 2 रेषा मी देत आहे. अ आकडा संपला यासाठी. आता ब आकडा सुरू करायचा होता, तिथं अर्ध पान होतं आणि ब आकडा तिथंच लिहून सुरू करायला काही हरकत नव्हती, करायला पाहिजे नव्हता, पण मी केला नाही. आता तुम्ही म्हणाला एका बाजूला सांगतायत की करू नका आणि पुन्हा तुम्हीच वेगळ्या पेजवरती घेतला ब आकडा, का बरं असं केलं? ऑलरेडी याच्या आधीच्या प्रश्नामध्ये जागा होती शिल्लक राहिलेली, तुम्ही का गेले नाही? तर इथं हा जो प्रश्न आहे तो फरक स्पष्ट करायचा प्रश्न आहे. अर्धा फरक त्या पेजवरती आणि अर्धा फरक या पेजवरती असं करू नका. एखादा प्रश्न असा असतो की ते अर्धा करणं व्यवस्थित वाटत नाही आणि चेक करणाऱ्याला अर्धे मार्क तिकडं अर्धे मार्क इकडं असं करताना थोडासा त्रास होतो. म्हणून या काही गोष्टी आपण आपल्या मनाने थोड्याशा चेंज केल्या तरी हरकत नाही. पूर्ण फरक एका पेजवरती दिसला तर त्याला चेक करताना व्यवस्थित तो फरक समजतो आणि मार्क देता येतात. आता फरकांमध्ये महत्त्वाची गोष्ट आहे, फरक लिहित असताना पहिला व्याख्याच असल्या पाहिजे. पण कुठल्या व्याख्या? ज्या संकल्पना आपण शिकलो त्याच्या जर पुस्तकात व्याख्या असतील तर त्याच्या व्याख्याच लिहिल्या पाहिजेत. ज्या संकल्पना शिकलो त्याच्या व्याख्या पुस्तकात नाही तर त्याचे अर्थ लिहायचे. ठीक आहे, अर्थ किंवा व्याख्या दोघांपैकी एक मुद्दा पाहिजे. व्याख्या कोणाच्या लिहायच्या? ज्याच्या व्याख्या आपल्या पुस्तकात आहेत त्याच्या, ज्याच्या व्याख्या दिल्या नाही त्याच्या अर्थ लिहायचे. नंतर एक मुद्दा कुठलाही चालेल. मी ह्या ठिकाणी दोन मुद्दे लिहिलेले, तुम्ही पण एक एक्स्ट्रा मुद्दा फरकांमध्ये लिहा, म्हणजे दोन पैकी दोन मार्क तुम्हाला मिळतील. पुन्हा पुढचा दुसरा फरक आहे तो देखील पहा, त्याच्याही व्याख्या आपल्या पुस्तकात आहेत म्हणून मी व्याख्या घेतल्या आणि इतर त्याचे मुद्दे घेतले. आता इथं एक मुद्दा लिहिला तरी चालतो, परंतु असे काही प्रश्न तुम्हाला परीक्षेत येतील की ज्याच्या आकृत्या असतात तर त्या फरकांच्या आकृत्याच तुम्ही काढल्या पाहिजेत, ही महत्त्वाची सूचना आहे. आकृत्या काढल्या नाही तर तुम्हाला अर्धा मार्क कमी मिळेल, म्हणून अर्धाही मार्क कमी करू नका. ज्या संकल्पना तुम्हाला दिल्या त्याच्या जर आकृत्या असतील तर आकृत्या काढून तो प्रश्न लिहायला शिकायचे. आता तिसरा फरक आहे, तिसराही फरक मी ह्या ठिकाणी घेतोय ज्याच्यामध्ये आकृती नाहीत, मुद्दे आहेत भरपूर, थोडेच मुद्दे आहेत, फारसे काही त्याच्यात वाक्यरचना नाही आहेत, म्हणून 2-3 पेक्षाही जास्त तुम्ही त्याचे मुद्दे लिहिले तरी हरकत नाही. ठीक आहे, नाही तर तुम्ही म्हणाल दोनच मुद्दे सांगितल्यात म्हणून ही व्याख्या लिहाल आणि एक छोटासा हा मुद्दा लिहाल, पण असं केलं तर मार्क मिळते म्हणून अर्धा एखादा मार्क तुमचा कट होण्याची शक्यता असते. असं कट करण्याला चान्स देऊ नका. ज्याचे छोटेसे मुद्दे आहेत ते एक्स्ट्रा लिहिले तरी तुम्हाला काही हरकत नाही. इथे आपला हा प्रश्न संपतोय. नंतर आपण प्रश्न तिसरा पुढच्या पेजवरती सोडवायला घेतोय. ओके, या प्रश्नामध्ये थोडक्यात उत्तरं लिहायची आहेत. थोडक्यात उत्तरांचा हा प्रश्न आहे आणि थोडक्यात उत्तरांच्या प्रश्नांसाठी प्रश्न लिहित असताना ज्या घटकाच्या संदर्भात माहिती विचारली त्याची व्याख्या आणि नंतर त्याचे मुद्दे स्पष्ट करायला हरकत नाही. ठीक आहे, आता समजा सूक्ष्म अर्थशास्त्राची वैशिष्ट्ये विचारलेत, मी व्याख्या लिहिली, सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे म्हटले आणि मग सूक्ष्म अर्थशास्त्राचे वैशिष्ट्ये स्पष्ट करायला सुरुवात केली. त्यामध्ये देखील वैशिष्ट्ये लिहिल्यानंतर एक ओळ सोडली, वैशिष्ट्याचं नाव टाकले पहिल्या, त्याचं स्पष्टीकरण केलं, त्याचं उदाहरण लिहिलं. नंतर एक ओळ सोडून द्यायची, दुसरा मुद्दा टाकायचा वैशिष्ट्याचा आणि त्याचं स्पष्टीकरण करायचं. ओके, आणि मग त्याचं एक उदाहरण देखील ह्या ठिकाणी लिहायचं. पहा, अशा पद्धतीने तुमचे प्रत्येक वैशिष्ट्याचा एक मुद्दा व्यवस्थित स्पष्ट दिसला पाहिजे. ब्लॅक पेन वापरला, ब्ल्यू पेन वापरला की स्पष्ट दिसतं समोरच्याला. उदाहरण आहे त्याच्यासाठी वेगळा पेन वापरलाय, स्पष्ट लक्षात येतं की उदाहरण लिहिलेलं आहे, उदाहरण लिहिलेलं आहे, मुद्दा लिहिला. अशी स्पष्टीकरणं तुमची आली पाहिजेत. ओके, आता तिसरं मुद्दा घेतलाय त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. ओके, नंतर एक ओळ सोडून चौथा मुद्दा घेतला, त्याचं स्पष्टीकरण केलं. अशा पद्धतीने आपण जर ही स्पष्टीकरण केली तर व्यवस्थित ह्या ठिकाणी उत्तरं त्याची येतात. पहा आता 4 मार्कासाठी हा प्रश्न आहे म्हणून बोर्डाने सांगितले कोणतेही 4 वैशिष्ट्ये स्पष्ट करा असा प्रश्न येईल. 4 वैशिष्ट्ये फक्त तुम्ही स्पष्ट करायची. आता वैशिष्ट्ये खूप जास्त असतात, मग अशा वेळेस तुम्ही किती वैशिष्ट्ये स्पष्ट करायची? पूर्वी 4 पेक्षा जास्त वैशिष्ट्ये स्पष्ट करायला लागायची, पण आता बोर्डाने स्पष्ट सांगितले 4 वैशिष्ट्ये फक्त लिहिलेली असतील विद्यार्थ्यांनी तरी त्याला मार्क द्यायचे आहेत पूर्ण. ओके, मग ही 4 वैशिष्ट्ये लिहितानाच अशी वैशिष्ट्ये त्या वैशिष्ट्यांमधले निवडा की त्याची उत्तरं चांगली लिहिता येतात. ओके, म्हणजे जसे याचे आता मी स्पष्टीकरण केलं आणि त्याचं उदाहरण देता आलं, त्यामुळे पहा प्रश्न किती अट्रॅक्टिव्ह आपल्याला मांडता आलेला आहे. असे मुद्दे आपल्याला त्याच्यातून घ्यायचे आणि ते स्पष्ट करायचे. इतर राहिलेले जे मुद्दे आहेत ना ते तसेच म्हणून खाली फक्त मुद्दे लिहून टाकायचे, स्पष्टीकरण करू नका. फक्त 4 मुद्द्यांचे स्पष्टीकरण करा, उरलेले मुद्दे फक्त नाव टाकून लिहा. इथं बोर्डाने सांगितलं नाही पण मी सांगतोय की हे एक्स्ट्रा काम आहे थोडं, पण त्याचा इम्प्रेशन आपल्या पेपरच्या सोल्युशनवरती होत असतं. ठीक आहे, यानंतर पुढचा प्रश्न, दुसरा प्रश्न सोडवायला घेतला सपोज आपण. दुसरा प्रश्न ह्या ठिकाणी प्रश्न विचारलेला होता दुसरा, घटत्या सीमांत उपयोगितेचा नियम स्पष्ट करा. आता त्याची प्रस्तावना करावी लागेल. प्रस्तावना केली की मग नियम लिहावा लागतो, नियमाचं विधान लिहायला लागतं. त्याची एक ओळ सोडून नियम मुद्दा टाका वेगळ्या पेनने आणि मग नंतर तो नियम लिहा आणि मग तक्त्याद्वारे स्पष्टीकरण असतं, तर तक्त्याद्वारे स्पष्टीकरण म्हणा. पहा प्रत्येक मुद्द्याला मी वेगळा पेन वापरलेला आहे. तुम्हालाही अशाच पद्धतीने सुटसुटीत प्रश्नपत्रिका लिहायला शिकायची आहे. ओके, काही विद्यार्थी इथून मधूनच उत्तर लिहायला सुरुवात करतात, ही पण बॅड इम्प्रेशन होतं आपलं. असे पहा उत्तर लिहायला किती छान वाटतात आणि पाहायलाही छान वाटतात. तुम्ही टेबल काढत असता ते टेबल बरेचसे विद्यार्थी असे सुरुवातीला काढतात या बाजूला ना, अर्ध पेज सगळं रिकामं असतं, पण ते पाहायला व्यवस्थित वाटणार नाही. तुम्ही जी आकृती काढताय, जो टेबल काढताय तो बरोबर पानाच्या मध्यभागी काढा, इकडेही तेवढी जागा सोडा, इकडेही तेवढीच जागा सोडा. ओके, त्यानंतर पहा तक्त्याचं स्पष्टीकरण करायचे. इथं तक्त्याचं स्पष्टीकरण होईल.
नंतर आकृती काढावी लागेल. आकृती व्यवस्थित नाव वगैरे देऊन पानाच्या मध्यभागीच काढायचे, नंतर आकृतीचं स्पष्टीकरण करायचे. इथं आपला हा प्रश्न कंप्लीट होईल. मग या ठिकाणी रेष मारायची आहे आणि पुढचा प्रश्न सोडवायला घ्यायचा आहे. तिसरा प्रश्न आहे पूर्ण स्पर्धेची वैशिष्ट्ये स्पष्ट करा. इथेही चारच वैशिष्ट्ये विचारले, मग सुरुवात कुठून करणार? सुरुवातीला त्याची व्याख्या लिहायची, वैशिष्ट्ये विचारलेत म्हणून वैशिष्ट्ये नाव टाकायचं आणि चार वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे. मी वैशिष्ट्य घेतले आणि त्याचं स्पष्टीकरण केलं. पहिलं वैशिष्ट्य माझं पूर्ण झालं. नंतर एक ओळ सोडून दुसरं वैशिष्ट्य घेतले, दुसरं वैशिष्ट्य आणि त्याचं स्पष्टीकरण मी ह्या ठिकाणी केलेलं आहे. दुसऱ्या वैशिष्ट्याचं स्पष्टीकरण झालं की मग तिसरं वैशिष्ट्य मी एक ओळ सोडून लिहिणार आहे वेगळ्या पेनने आणि स्पष्टीकरण त्याचं अशा पद्धतीने ह्या ठिकाणी करणार आहे. चार वैशिष्ट्ये स्पष्ट करायचे आहेत ना, म्हणून चार वैशिष्ट्ये अशा पद्धतीने मी घेऊन त्यांची स्पष्टीकरण केली. इतरही अजून वैशिष्ट्ये राहिलेत, मग तसेच नाव टाकून ते वैशिष्ट्ये एकाखाली एक फक्त मुद्दे त्याचे लिहिणार आहे. म्हणजे चेक करणाऱ्याला थोडंसं वाटेल की ह्या विद्यार्थ्याला पूर्ण प्रश्न माहिती आहे आणि तो तुम्हाला 4 पैकी 4 मार्क त्याचे देणार आहे. ठीक आहे, इथं आपला हा प्रश्न संपतोय. आता आपण जातोय प्रश्न चौथा. प्रश्न चौथा काय आहे? विधानांशी सहमत आहात की नाही. ओके, विधानांशी पहिलं विधान घेतलं मी या ठिकाणी, प्रश्न लिहिण्याची गरज नाही, डायरेक्ट उत्तराला सुरुवात करायची. मग पहिला प्रश्न घेतला, या विधानाशी मी सहमत आहे, असहमत आहे, काय असेल ते. सहमत असहमतला मी वेगळा पेन वापरलाय, म्हणजे चेक करण्याला पटकन दिसतं सहमत आहेत की नाही. आणि इथं आपलं मत विचारलंय म्हणून वाक्य लिहिताना बरेचसे विद्यार्थी लिहितच नाही, फक्त सहमत आहे सहमत नाही असं लिहितं. पण असं पूर्ण वाक्य लिहा. बोर्डाने सांगितलंय की या विधानाशी मी सहमत आहे असं तुमचं आलं पाहिजे, कारण तुम्ही सांगतायत ना सहमत आहात की नाही, तुमचं मत आहे, मग तुम्ही म्हटले पाहिजे मी या विधानाशी सहमत आहे. कोण सहमत आहे ते तर कळत नाही, तुम्ही मी शब्द वापरला नाही, तो वापरायचाच आहे, मी या विधानाशी सहमत आहे. नंतर कारण हा मुद्दा लिहायचा आणि मग कारणं लिहिताना मात्र काळजी घ्या, 3 कारणांना 3 गुण असतात, म्हणून कारणं लिहिताना मुद्दे टाकून लिहा. मी पहिलं कारण लिहिलं, परत दुसरं कारण लिहिताना दुसरा मुद्दा टाकलाय, तिसरं कारण लिहिताना तिसरा मुद्दा टाकलाय. इथं माझे 3 मुद्दे झाले, मी माझा प्रश्न कंप्लीट केला. ओके, आता बरेचसे विद्यार्थ्यांची एक चुकी काय होते माहिती आहे, या ठिकाणी हे जे मुद्दे आहेत ना कारणांचे, ते ह्या कॉलममध्ये लिहितात नंबर, इथं नाही लिहायचे तुम्हाला. हे कारणांचे उपप्रश्नांचे जे तुम्ही आन्सरमधले मुद्दे आहेत ना ते इकडं कधी लिहायचे नाही, ते आपण प्रश्नांच्या क्रमांकासाठी ठेवलेली जागा आहे ना ही. ओके, मग इथं तुम्ही कशाला लिहितायत, इथं लिहिलं तर मग चेक करणाऱ्याला कळत नाही प्रश्न पहिला इथून सुरू झालाय की प्रश्न पहिला इथून सुरू झालाय. तुम्ही इथं दुसरा घेतला तर हा दुसरा प्रश्न सोडवायला घेतला का, असे गोंधळ होतात. म्हणून हे मुद्दे कधीही ह्या कॉलममध्ये लिहायचे नाही. उत्तराचे जे मुद्दे आहेत ते इकडंच टाका तुम्ही, काय प्रॉब्लेम होत नाही त्याला. ओके, मग नंतर मी पुढचा प्रश्न सोडवायला घेईन. त्याही विधानात मी इथं लिहिले मी या विधानाशी असहमत आहे, असंही लिहिता येतं. या विधानाशी मी सहमत आहे किंवा मी या विधानाशी सहमत आहे. मी शब्द आलाच पाहिजे तुमच्या विधानात, कसंही लिहा विधान. ओके, नंतर कारण शब्द टाकायचा आणि मग त्याला क्रमांक द्यायचे आणि क्रमांकानुसार सोडवायचं. आता ह्या प्रश्नामध्ये मुद्दे आहेत, मागणीवरती परिणाम करणारे किंवा मागणी निर्धारित करणारे घटक आहेत ना, त्यामध्ये 10 घटक आहेत. मग 10 घटक असल्याने इथं 3 घटक आपण लिहून स्पष्ट केले पाहिजे, कारण 3 मार्काला आहे ना, मग 3 मुद्दे कुठलेही स्पष्ट केले तरी चालते. मग त्यासाठी मुद्दे आणि परत त्याचं स्पष्टीकरण अशा पद्धतीने उत्तरं लिहिलीच पाहिजे. कारणमध्ये पहा, मी या ठिकाणी म्हटले किमतीबरोबरच खालील घटकांमुळेही मागणी निर्धारित होते, मग ते घटक या ठिकाणी घेतलेले. ओके, आता त्याची स्पष्टीकरण पहिल्या घटकाचं केलं मी, दुसरा घटक ह्या ठिकाणी घेतला त्याचं स्पष्टीकरण केलंय. ओके, नंतर तिसरा मुद्दा घेतलाय त्याचं स्पष्टीकरण केलं आणि मग इतर जे आहेत ते इतर लिहिण्यासाठी मी तसेच मुद्दा टाकून जे इतरही 10 मी सांगितलेत ना, 10 होते पण आपल्याला 3च स्पष्ट करायचे होते, उरलेले 2-3 तरी तुम्ही एक्स्ट्रा ह्या ठिकाणी लिहायचे, म्हणजे चेक करणाऱ्याला वाटलं पाहिजे की तुम्हाला सगळा प्रश्न माहिती आहे पण इथं तेवढे मार्क नाही आहेत, 3च मुद्दे लिहिले पाहिजे म्हणून मी 3 लिहिलेत, अन्यथा मला पुढचेही माहिती होते, असं त्याचा ग्रह निर्माण केला पाहिजे तुम्ही चेक करणाऱ्याचा. ओके, त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने या ठिकाणी प्रश्नांची उत्तर लिहायचे. आता मग जाऊयात आपण पुढच्या शेवटच्या, 2च सोडवायची होती पण मी या ठिकाणी तिघांचंही स्पष्टीकरण तुम्हाला देतोय. ओके, याचाही मी पहिला मुद्दा स्पष्ट केला, दुसरा मुद्दा स्पष्ट केला, तिसरा मुद्दा स्पष्ट केला. इथं माझा प्रश्न संपेल, पण याच्यात एक्स्ट्रा थोडेसे मुद्दे आहेत म्हणून मी लिहिलेला आहे, एक एक्स्ट्रा मुद्दा या ठिकाणी घेतला. इथं माझा चौथा प्रश्न संपला. मी पूर्ण 2 रेषा मारून पूर्ण रेषा मारली म्हणजे इथं प्रश्न संपतोय, लक्षात येतं. आता काही उत्तरं ह्या ठिकाणी पहा तशीच समोर आलेले आहेत. याचं कारण आहे की मी त्याला ॲनिमेशन दिलेलं नाही. का दिलं नाही तर हे सांगत असताना वेळ खूप जातो हे सगळं घेण्यासाठी, तुम्ही समजून घ्या. आता इथं आकृत्या दिल्या होत्या आपल्याला आणि आकृतीचं नाव ओळखून ती स्पष्ट करायची होती. ओके, म्हणून मी आकृतीचं नाव ओळखलं, वेगळ्या पेनने लिहिले, ते स्पष्टीकरण केले त्याचं. इथं पहिल्या आकृतीची माहिती संपेल. दुसरी आकृती होती ह्या ठिकाणी बघा आकृत्या दिलेल्या आहेत. दुसरी आकृती होती, ते दुसरी आकृती कशाची आहे ते ओळखलं, त्याचे स्पष्टीकरण लिहिले. ओके, इथं दुसऱ्या आकृतीचं स्पष्टीकरण झालं. यानंतर तिसरी आकृती पहा, मी ह्या ठिकाणी तिसरी आकृती ओळखणार आहे. तिसरी आकृती कुठली आहे ती लिहिली मी, कशा कोणत्या वक्राची आहे त्याचं स्पष्टीकरण केलं.
चार आकृत्या दिल्यात, चौथी आकृती मी ओळखली कशाची आहे, त्याचं नाव लिहिलं आणि त्याचं स्पष्टीकरण केलं. अशा पद्धतीने तुम्हाला आकृत्यांचेही प्रश्न 4 मार्कासाठी जेव्हा विचारले जातात तेव्हा 4 प्रश्न असतील किंवा किती प्रश्न येऊ शकतात याचा अंदाज मी पाठीमागच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिलेलाच होता. आता दुसरा आकृत्या आणि तक्त्यांवरती आधारित असणारा प्रश्न आहे कोष्टकाच्या बाबतीमध्ये. इथं कोष्टक जे होतं ते कोष्टक पूर्ण करायला सांगितलेलं होतं. मी वेगळ्या पेनने ह्या ठिकाणी लिहून ते कोष्टक पूर्ण केलेलं आहे. तुम्ही इथं ब्ल्यू पेन वापरायचे आहे त्याबद्दल. ओके, नंतर पुरवठा वक्र काढायला सांगितलं, ह्या याच्या आधारे वक्र काढायला सांगितलं, इथं मी वक्र देखील काढलेला आहे. नंतर स्पष्टीकरण करायला सांगितले आपल्याला आकृतीचं. मी आकृतीचं स्पष्टीकरण मुद्दा टाकले स्पष्टीकरण आणि हे स्पष्टीकरण केलेलं आहे. आणि तिसरा प्रश्न होता ह्या तक्त्यावरती आधारित किंमत व पुरवठा संबंध स्पष्ट करा, तो संबंध देखील ह्या ठिकाणी स्पष्ट झाला. माझा दुसरा प्रश्न इथं पूर्ण झाला. आता मी तिसरा प्रश्न आकृत्यांवरती आधारित असलेला सोडवतोय. आकृती काढायला सांगितली होती दोन्ही वक्रांची एकूण उपयोगिता आणि सीमांत उपयोगितेचा वक्र, दोन्ही वक्र काढले. नंतर प्रश्न विचारला होता ह्या स्थितीत कुठला संबंध कसा असेल, तर ते संबंध मी त्याचे नंबर टाकलेत आणि त्याचे उत्तरं ह्या ठिकाणी लिहिलेले आहेत. डायरेक्ट उत्तर लिहिलेले आहे, डायरेक्ट उत्तर लिहिले तरी हरकत नाही आणि वाक्यही लिहिले तरी हरकत नाही, पण डायरेक्ट उत्तर देखील आपल्याला ह्या ठिकाणी चालू शकतात. पहा नंतर प्रश्न सहावा 8 मार्काचा प्रश्न आहे. हा प्रश्न महत्त्वाचा असतो. मागणीचा नियम विचारला होता इथं अपवादांसह स्पष्ट करायला. सुरुवात करायची नियमाची प्रस्तावनेने, प्रस्तावना मुद्दा टाकायचा, प्रस्तावना करायची, नंतर नियम टाकायचा आणि पूर्ण नियम जो काय आहे तो नियम ह्या ठिकाणी लिहायचा. त्यानंतर स्पष्टीकरण आहे, स्पष्टीकरणाचे तुम्ही इतर जर काही माहिती असेल तर ती अशा पद्धतीने लिहू शकता. नंतर तक्त्याद्वारे स्पष्टीकरण असं तक्त्याद्वारे स्पष्टीकरण करायचं. ओके, या ठिकाणी तक्ता काढलाय, तक्ता बरोबर पानाच्या मध्यभागी आहे, पाहायलाही व्यवस्थित वाटतो आणि तक्त्याचं स्पष्टीकरण मी या ठिकाणी केलेलं आहे. नंतर आकृती काढायची, आकृती देखील मी मध्यभागी काढली, त्याला बॉक्स केलाय, अजून आकृती चांगली वाटायला लागली, तुम्ही देखील बॉक्स करू शकता. नंतर स्पष्टीकरण आणि पुढचा प्रश्न आहे अपवाद स्पष्ट करा. पण अपवाद स्पष्ट करताना इथं सांगितलंय की कंपल्सरी तुम्ही गृहीतकं लिहिली पाहिजेत. ओके, गृहीतकं त्यांना अपेक्षित आहेत. गृहीतांची स्पष्टीकरण अपेक्षित नाही, पण ते कोणते गृहीत आहेत ती कमीत कमी 3-4 तरी गृहीतकं तुमची ह्या ठिकाणी लिहिलेली असली पाहिजेत. याच्यासाठी एक गुण असतो. म्हणून गृहीत अपवाद विचारले की गृहीत लिहायला विसरायची नाही, असे गृहीतांची फक्त मुद्दे लिहायला विसरायचे नाही. मग अपवाद आपण लिहिणार आहोत. अपवादांचा प्रश्न जो आहे तो कंबाईन क्वेश्चन असल्याने 8 मार्कामध्ये तुम्ही इथं हे अपवाद किती लिहायचे असा प्रश्न बऱ्याचशा विद्यार्थ्यांना असेल तर बोर्डाने ह्या ठिकाणी उत्तर लिहिताना सांगितले कमीत कमी 4 अपवाद आपण स्पष्ट करायचे आहेत. मी 3 केलेत आणि चौथा अपवाद तुमच्या समोर ह्या ठिकाणी स्पष्ट केलेला दिसतोय. मग उरलेले पण अपवाद आहेत तर उरलेले अपवाद तसेच मुद्दे टाकून लिहा. ठीक आहे, म्हणजे समोरच्याला कळतं की तुम्हाला ते अपवाद देखील माहिती आहेत, मग तुम्हाला 8 पैकी 8 गुण द्यायला काही हरकत नाही. असा एक प्रश्न तुम्हाला ह्या ठिकाणी सोडवायचा होता. बोर्डाला तुम्हाला फायनल एक्झामला 2 प्रश्न सोडवायचे, मग 2 प्रश्न तुम्ही कसे सोडवणार आहात या अशाच पद्धतीने तुम्हाला हे प्रश्न ह्या ठिकाणी सोडवायचे आहेत. लवचिकतेवरती आधारित प्रश्न आहेत. लवचिकतेचा पहिला प्रकार मी ह्या ठिकाणी घेतला, त्याची व्याख्या लिहिली, आकृती काढायची, आकृती मी ह्या ठिकाणी काढली आणि स्पष्टीकरण ह्या ठिकाणी लिहिलेले. पण तुम्ही बोर्डाच्या उत्तरामध्ये अशा पद्धतीने उत्तरं लिहू नका, ते लिहायची नाहीत म्हणून तुम्हाला मी एक असं, तुम्ही बरेचसे विद्यार्थी असा प्रयोग करतात तर असा कोणीही प्रयोग करू नये. स्पष्ट आकृती मध्यभागी काढायची आणि स्पष्टीकरण खाली लिहायचे, असं उत्तर नको आहे. मग कसं उत्तर पाहिजे? पुढचा दुसरा प्रकार घेऊयात आपण संपूर्ण लवचिक मागणीचा, त्याची व्याख्या लिहा, मग त्याची आकृती काढा पानाच्या मध्यभागी आणि मग त्याचं स्पष्टीकरण खाली करा. अशा पद्धतीने उत्तर तुमच्या प्रत्येक प्रकाराचं असलं पाहिजे. किंमत लवचिकतेचे 5 प्रकार आहेत, आपण 2 प्रकार स्पष्ट केले, हा तिसरा प्रकार आहे, त्याची व्याख्या लिहिली, नंतर मी त्याची आकृती काढणार आहे, आकृती मध्यभागी त्याला चौकोन केला आहे आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण 2 ओळीमध्ये लिहिलेलं आहे. असे तुम्ही चारही प्रकार ह्या ठिकाणी स्पष्ट करायचे, त्याची व्याख्या लिहायची, आकृती काढायची आणि स्पष्टीकरण करायचे. अशा पद्धतीने तुम्ही ही उत्तरपत्रिका सोडवायची आहे. पैकीच्या पैकी गुण तुम्हाला मिळायला काही हरकत नाही. या ठिकाणी मी तुम्हाला समजण्यासाठी question peper देखील बाजूला दिली होती आणि त्याची उत्तरं कशी लिहिली पाहिजे याची माहिती ह्या ठिकाणी दिलेली आहे. या संदर्भात जर आणखी काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, समस्या असेल, काही मनामध्ये प्रश्न असतील तर नक्की मला मेसेजमध्ये कमेंटमध्ये लिहा. म्हणजे पुढचा व्हिडिओ जेव्हा मी बनवेल त्यावेळेस तुमचे हे जे काही प्रॉब्लेम आहे, या काही समस्या आहेत, हे काही जे प्रश्न तुम्हाला निर्माण झालेत त्या प्रश्नांची सोल्युशन मी पुढच्या व्हिडिओमध्ये उत्तर सांगत असताना त्या ठिकाणी करेन. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया, भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने आपल्यासाठी असणारी महत्त्वाची इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत नमस्कार.